श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे amavsya. या amavsya तिथीला जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. kartikamavsyaला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील याच दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच एखादी व्यक्ती अशी असते की तिनं कोणतंही काम हाती घ्या, तिच्याच्याने ते पार पडत नाही किंवा ते काम पार पडण्यासाठी तिला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडतं. आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीला साडेसाती लागलेली आहे किंवा हिच्याच्याने कोणतंही काम होत नाही असे देखील आपण म्हणत असतो. तर त्या व्यक्तीला नजरबाधा झालेली असते किंवा त्या घरामध्ये पितृदोष देखील असतो. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत असते व आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. भरपूर वेळा आपण एखादं घर बघत असतो, त्या घरामध्ये कायम पैसा हा राहतो, तसेच तिथे पैसा टिकून देखील राहतो, मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते. तर त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्याचसोबत कुलदेवीची सेवा देखील केली जाते. तर आपल्याला देखील या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. घरात रोजच्या वापरात असलेल्या वस्तूंना ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व आहे. खास करून स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंना ग्रहांशी जोडले जाते. आता मसाल्यांचेच उदाहरण घ्या. प्रत्येक मसाल्याचा संबंध एखाद्या ग्रहाशी असतो. याचप्रमाणे आज आपण माहिती घेत आहोत ते म्हणजे काळे तीळ. काळ्या तिळाच्या तेलाचा वापर घरात अनेक प्रकारे केला जातो. पूजेत, खाण्यापिण्यात सुद्धा त्याचा वापर हा केला जातो. तर आपल्याला या काळ्या तिळाचेच उपाय या अमावस्येच्या दिवशी करायचे आहे. आता अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण आपल्या घरामधील जाळी जमट ही काढायची आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही घराबाहेर जात असते. तसेच आपण फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, तसेच थोडीशी हळद टाकायची आहे आणि पिवळी मोहरी देखील आपण या पाण्यामध्ये टाकायची आहे. या तीन वस्तू टाकून आपण फरशी पुसायची आहे. या वस्तू टाकून जर आपण फरशी पुसली तर आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता आपल्याला रोज या वस्तू टाकून फरशी पुसणे शक्य होत नाही, पण कमीत कमी जेव्हा पण amavsya असेल त्या अमावस्येच्या दिवशी आपण या वस्तू टाकून फरशी ही आवर्जून पुसायचीच आहे. तसेच आपण घराबाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. मग त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घराबाहेर स्प्रे केलं तरी पण आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होत असते.
व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचे काही उपाय देखील करायचे आहे. आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता हा दिवा प्रज्वलित केल्यावरती या दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर आपल्याला काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. आता हे काळ्या रंगाचं कापड घेतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. आता काळे तीळ टाकल्यानंतर आपण अगदी काळे तीळ 108 टाकू शकता किंवा 21 काळे तीळ टाकले तरी पण चालेल. आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा घरामध्ये जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, जी काही संकटे असतील किंवा जी काही तुम्हाला आर्थिक टंचाई जाणवत असेल तर त्याबद्दल आपण भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता आपण अशा प्रकारचे 2 काळ्या रंगाचे कापड घ्यायचे आहे. पहिल्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, तर दुसऱ्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि थोडेसे उडदाचे दाणे आपण त्या कापडामध्ये टाकायचे आहे. आता या दोन्हींची पोटली आपल्याला बनवायची आहे. आता यामध्ये जी काळ्या तिळाची पोटली आहे ती आपण आपल्या घराच्या आतमधल्या साईडनं बांधायची आहे. यामुळे आपल्या घराला कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होईल. आता आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील आपल्यावरती, आपल्या मुलांवरती प्रभाव ही करत असते. एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेली की आपण लगेच आजारी पडतो किंवा आपल्यावरती संकटे हे येत असतात, कारण की काही व्यक्तींच्या नजरेची सुद्धा बाधा आपल्याला होत असते. तर ही जी काही नजरबाधा आहे किंवा आपल्या घरावरती येणारी जी काही संकटे आहे ती संकटे दूर होण्यासाठी ही पोटली आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या आतमधल्या साईडने बांधायची आहे. आता ही पोटली आपण अमावस्येच्या दिवशीच बांधायची आहे. मग अगदी शनिवारी तुम्ही बांधू शकता किंवा रविवारी बांधली तरी पण चालेल, कारण की amavsya तिथी ही शनिवारी 10 वाजता सुरू होत आहे, तर दुसऱ्या दिवशी रविवारी 11ला संपत आहे. मग दोन्ही दिवसांपैकी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही अशी पोटली बनवू शकता. आता ही काळ्या तिळाची पोटली आपल्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे. आता ही पोटली आपण 2-3 दिवस राहून द्यायची आहे आणि त्यानंतर ही पोटली तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. आता आपण दुसरी पोटली बनवली होती, त्या पोटलीमध्ये आपण काळे तीळ आणि उडीद टाकले होते. तर ही पोटली आपण उचलायची आहे आणि आपण एखाद्या व्यक्तीला ही पोटली दान करायची आहे. गरीब व गरजू व्यक्तीला ही पोटली दान करावी. यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होईल व आपल्या घरामध्ये पैसा येईल, माता लक्ष्मी ही स्थिर राहील. भरपूर वेळा आपण बघत असतो की आपण नुसतं मेहनत घेतो पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपले देखील मन नाराज होत असते आणि प्रत्येकाला पैसा हा हवा असतो. पैशाशिवाय कोणतेही काम हे होत नाही. आता गरीब गरजू व्यक्तीला दान करणे शक्य नसेल तर तुम्ही ही पोटली मंदिरामध्ये ठेवून आला तरी पण चालेल. मग शनी महाराजांच्या मंदिरामध्ये ही पोटली ठेवू शकता. आता ही पोटली ठेवत असताना आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे त्याबद्दल आपण बोलायचे आहे आणि ही पोटली ठेवायची आहे. जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल किंवा शनीची साडेसाती असेल किंवा अगदी साडेसाती नसेल तरी पण आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर आता या अमावस्येच्या दिवशी आपण शनिवारच्या दिवशी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. आता जिथे पण वाहते पाणी असेल तिथे आपण हे काळे तीळ प्रवाहित करावे. यामुळे आपल्या आयुष्यात जे काही अडचणी, अडथळे, संकटे येत असतात तर ते देखील दूर होतात. जसे काळे तीळ आपण जर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केले तर राहू केतूचे दुष्परिणाम देखील कमी होतात. तसेच या व्यतिरिक्त कालसर्पदोष व पितृदोष यातही हा उपाय फलदायी आहे. तर आपण नदी तीरावरती एक दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तसेच तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि हे थोडेसे काळे तीळ आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. यामुळे देखील आपल्यावरती येणारी सर्व संकटे दूर होतात व आपली प्रगती ही होत असते. जर तुमचा वाईट काळ चालू असेल किंवा एखाद्या कामात यश मिळत नसेल तर मूठभर काळे तीळ घेऊन कुटुंबातील सर्व सदस्यांच्या डोक्यावरून फिरवून घराच्या उत्तर दिशेला टाकून द्यायचे आहे. असे केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल. तसेच अगदी घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल तर त्या व्यक्तीवरून देखील आपण मूठभर काळे तीळ हे उतरून टाकायचे आहे. मग काळे तीळ आपण 7 वेळा त्या व्यक्तीवरून उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचे आहे, माझ्या मुलाला किंवा पतीला जी काही नजरबाधा झालेली आहे, जी काही इडापिडा याच्या मागे जी काही संकटे लागलेली आहे तर ती पूर्णतः दूर होऊ दे, याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. आता मुलावरून किंवा पतीवरून हे ओवाळल्यानंतर आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. आता मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण जायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून देखील आपण हे काळे तीळ 7 वेळा उतरून टाकायचे आहे. घराला जी काही नजरबाधा झालेली आहे ती दूर होऊ दे असे म्हणत हे काळे तीळ आपण घरावरून देखील 7 वेळा उतरवायचे आहे. हे उतरवल्यानंतर हे घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला हे टाकून द्यायचे आहे. आता हे काळे तीळ टाकायला जात असताना आपण कुणासोबतही बोलायचे नाही. तसेच टाकून आल्यानंतर देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही तुमची कामे ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.